परिवार मार्ट, वारजे, किराणा आणि सणासुदीच्या आनंदासाठी तुमचा विश्वासू भागीदार. वारजेकर नागरिकांनो, पुणे शहर परिवार मार्टला कोणत्याही ओळखीची गरज नाही. 20 वर्षांहून अधिक काळ किराणा खरेदीसाठी आम्ही तुमची पहिली पसंती आहोत आणि तुम्हाला सर्वोत्तम सेवा, उच्च दर्जाची उत्पादने आणि विविध प्रकारची वस्तू पुरवण्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. ताजे दुग्धजन्य पदार्थ ते रेडी टू कुक आवश्यक वस्तू, बेकरीचे स्वादिष्ट पदार्थ, लोणची, मसाले, सॉस, केचप, नमकीन, सुकामेवा आणि भरपूर ताज्या भाज्या आणि फळे हे सर्व आमच्याकडे एकाच छताखाली उपलब्ध आहे. सणासुदीसाठी शुद्ध आणि आरोग्यदायी मिठाई, परिवार मार्टचे वचन. आजकाल बाजारात बनावट आणि अस्वच्छ मावा आणि मिठाईबद्दल प्रत्येकाच्या मनात चिंता आहे. अनेक उत्पादने अधिक नफ्यासाठी अस्वास्थ्यकर, कृत्रिम कच्च्या मालापासून बनवली जातात. पण परिवार मार्टमध्ये तुम्ही त्या चिंता बाजूला करू शकता. जसजसे आपण रक्षाबंधन ते भव्य गणेशोत्सव आणि दिवाळी या सणासुदीच्या हंगामाकडे जात आहोत, मिठाई आणि गोड पदार्थ ही सर्वोच्च प्राथमिकता बनते. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी अतुलनीय शुद्धता आणि गुणवत्तेची उत्पादने आणतो, जी अस्सल दूध आणि दुग्धजन्य पदार्थांपासून बनलेली आहेत. परिवार मार्टमध्ये पारदर्शकता आणि गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता आहे. उत्पादनावर प्रकाश, AMUL KHOA, भारताचा मिठाई मास्टर शेफ. शुद्ध गुणवत्ता, शुद्ध डेअरी, अस्सल दुधापासून बनवलेला खरा स्वाद आणि पोत सुनिश्चित करतो. सुरक्षित आणि आरोग्यदायी पॅकिंग, तुमचे आरोग्य आणि सुरक्षा ही आमची प्राथमिकता आहे. किंमत 200 ग्रॅमसाठी फक्त 95 रुपये. पौष्टिक गुणधर्म, यामध्ये 14% दूध प्रथिने आणि 22% दूध फॅट असते. अनेक उपयोग, विविध गोड पदार्थ बनवण्यासाठी वापरण्यास सोपे. तुम्हाला पॅकवर मावा बर्फीची रेसिपी देखील मिळेल. तुमच्या आवडत्या गुलाबजामुन रेसिपीसाठी आणि इतर अनेक पारंपरिक भारतीय मिठाईंसाठी हा एक उत्तम आधार आहे. उत्पादनावर प्रकाश, AMUL रसगुल्ला, AMUL RASMALAI, भारतातील ब्लॉकबस्टर मिठाई. शुद्ध गुणवत्ता, शुद्ध डेअरी, अस्सल दुधापासून बनवलेली स्वादिष्ट रसमलाई. सुरक्षित आणि आरोग्यदायी पॅकिंग, पूर्ण समाधानाने आनंद घ्या. किंमत 500 ग्रॅमसाठी फक्त 250 रुपये. खाण्यासाठी तयार, कधीही, विशेषतः समारंभांमध्ये एक उत्तम गोड पदार्थ. आंतरराष्ट्रीय पदार्थांचा आनंद घ्या. लॉट्टे पेपेरो. काहीतरी नवीन आणि रोमांचक शोधत आहात? लॉट्टेचे Pepero choco coated biscuit stick सादर करताना आम्हाला खूप आनंद होत आहे, जो कोरियामधील नंबर 1 ब्रँड आहे. हे लोकप्रिय पदार्थ मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करण्यासाठी योग्य आहे. क्लासिक, ओरिजिनल आणि स्वादिष्ट क्रंची यासह विविध फ्लेवर्समध्ये उपलब्ध, फक्त 20 रुपये प्रति पॅकपासून सुरू. तुमच्या स्नॅक टाइममध्ये कोरियन गोडवा आणा. परिवार मार्टची मजेदार जोडी कल्पना, पेपेरो आणि आईस्क्रीम. फ्रेंच फ्राईज आणि केचपप्रमाणे काही संयोजन केवळ एकमेकांसाठीच बनलेली असतात. तुमच्या कुरकुरीत किंवा ओरिजिनल पेपेरो स्टिक्सला क्रीमी अमूल व्हॅनिला आईस्क्रीम कपमध्ये फक्त 10 रुपयेमध्ये उपलब्ध.
बुडवून पहा, चॉकलेट बिस्किट आणि थंड, गुळगुळीत गोडव्याचे एक रमणीय मिश्रण मिळेल. तुमच्या स्नॅकचा आनंद घेण्यासाठी हा एक आश्चर्यकारकपणे व्यसनमुक्त आणि मजेदार मार्ग आहे. सोबिस्को, भारतातील अग्रगण्य बिस्किट आणि bakery brand, donut cake special. Sobisco हे भारतात गुणवत्ता आणि चवीचे समानार्थी नाव आहे, जो त्यांच्या ब्लॉकबस्टर नारळ बिस्किटांसाठी ओळखला जातो ज्यांनी विक्रीचे सर्व विक्रम मोडले आहेत. ग्राहकांच्या समाधानासाठी आणि उत्कृष्ट चवीसाठी त्यांची बांधिलकी त्यांच्या सर्व उत्पादनांमध्ये दिसून येते. सोबिस्कोचे स्वादिष्ट डोनट केक चुकवू नका. हे सर्वाधिक विकले जाणारे पदार्थ स्वतःच एक मेजवानी आहेत आणि फक्त 20 रुपये प्रत्येकी, ते एक उत्तम डील आहे. परिवार मार्टची गुप्त recipe, donut cake ice cream magic. एका अविश्वसनीय डेझर्ट अनुभवासाठी ही सोपी रेसिपी वापरून पहा. घटक: 1 Sobisco donut cake choco filled, 1 Amul vanilla ice cream cup, 10 रुपये. सूचना: 1. सोबिस्को डोनट केकचे पाकिट काळजीपूर्वक उघडा. 2. Amul vanilla ice cream cup उघडा. 3. आपल्या स्वादिष्ट सोबिस्को डोनट केकवर क्रीमी अमूल व्हॅनिला आईस्क्रीम उदारपणे टाका. 4. जादूचा आनंद घ्या. फक्त 30 रुपये मध्ये तुम्हाला एक अविश्वसनीय संयोजन मिळते जे ग्राहकांचे आवडते आहे. डोनट केकचा समृद्ध चॉकलेट गुळगुळीत व्हॅनिला आईस्क्रीमसोबत उत्तम प्रकारे जुळतो, जो खरोखरच एक आनंददायक पदार्थ आहे. परिवार मार्टमध्ये आम्ही तुम्हाला अशा सर्वोत्तम वस्तू पुरवण्याचा सतत प्रयत्न करत आहोत ज्या तुमच्या सर्व गरजा पूर्ण करतात, दैनंदिन आवश्यक वस्तूंपासून ते सणासुदीच्या स्वादिष्ट पदार्थांपर्यंत. आम्हाला भेट द्या आणि वारजेने 2 दशकांहून अधिक काळ ज्या गुणवत्ता आणि सेवेवर विश्वास ठेवला आहे, त्याचा अनुभव घ्या. परिवार मार्ट, तुमच्या कुटुंबाची पहिली पसंती.